नमस्कार शेतकरी मित्रांनो, वाणी किडीने शेतात थैमान घातलं आहे, कोवळ्या रोपांना नुकसान करत आहे, चिंता नसावी, यावर उपाय आहेत. मित्रांनो, वाणी कीड ही सध्या कापूस, भुईमूग, सोयाबीन, भात इत्यादी पिकांमध्ये आढळून येत आहे. ही कीड सहसा रात्री सक्रिय असते. मित्रांनो, वाणी किडीच्या नियंत्रणासाठी आपण सापळ्यांचा देखील वापर करू शकतो. तर यासाठी रिकाम्या डब्यामध्ये गुळाचं पाणी किंवा ब्रेडचे तुकडे घेऊन संध्याकाळच्या वेळी शेतामध्ये जमिनीत अर्धवट गाडायचे आहेत आणि रात्री या वासाने ही कीड आकर्षित होऊन डब्यात जमा होईल आणि सकाळी जमा झालेली कीड आपण गोळा करून नष्ट करावी. मित्रांनो, इथे आपण कीड नष्ट करण्यासाठी साबणाचे पाणी देखील वापरू शकतो. तसेच दिवसा प्लास्टिकच्या पिशव्या किंवा ओल्या गोण्या शेतात पसरवाव्यात. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याखाली जमा झालेली कीड गोळा करून नष्ट करावी. तसेच मित्रांनो, शेतामध्ये जे काही आपल्या जुन्या पिकाचे अवशेष असतील किंवा काडी कचरा असेल किंवा तण असेल तर हे जमा करून नष्ट करावं, कारण यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाणी किडीची अंडी लपलेली असतात. तसेच याच्या नियंत्रणासाठी आपण फवारणी देखील करू शकतो. परंतु मित्रांनो, वाणी किडीसाठी सध्या C I B म्हणजेच केंद्रीय कीटकनाशक मंडळाने शिफारस केलेलं कोणतंही असं कीटकनाशक उपलब्ध नाही. आपल्या शेतकरी मित्रांच्या वापर अनुभवानुसार आपण काही कीटकनाशकांची फवारणी करू शकतो. तर त्यामध्ये क्लोरोपायरिफॉस वीस टक्के ई सी याची आपण फवारणी किंवा आळवणी करू शकतो. तर याचा जो डोस आहे तो आहे अडीच मिली प्रति लिटर पाणी. यानंतर फिप्रोनिल पाच टक्के एस सी याचीही आपण फवारणी किंवा आळवणी करू शकतो. याचा जो डोस आहे तो आहे दोन मिली प्रति लिटर पाणी. क्लोरेंट्रिनिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी याचा जो डोस आहे तो आहे पॉईंट चार मिली प्रति लिटर पाणी, म्हणजेच पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला सहा मिली क्लोरेंट्रिनिप्रोल लागेल. मित्रांनो, येथे आपण फवारणी किंवा आळवणी दोन्ही करू शकतो, पण आळवणीचा जो रिझल्ट आहे तो चांगला येईल. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Kisan Sobati या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.